Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे आणखी एका तरुणाचा सर्पदंशानं मृत्यू. आरोग्य यंत्रणेमुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण. नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथे महिनाभरात दुसरी घटना. नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथे एका शेतकऱ्याचा सर्पदंशानं मृत्यू. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संतोष रघुनाथ लाटे यांना शेतीमध्ये बांधावर गवत कापत असताना सर्पदंश झाल्याची घटना घडली असता नातेवाईकांनी त्यांना बोलठाण प्राथमिक आरोग्य केंद्रात तात्पुरते उपचार करून नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तेथे पण त्यांची तब्येत गंभीर झाल्यामुळे तेथून पण त्यांना मालेगाव शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. वेळ वाया गेल्यामुळे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मालेगाव येथे त्यांचं निधन झालं. वेळेवर व्यवस्थित उपचार न मिळाल्यानं जीव गमवावा लागत आहे. संतोष लाटे हे कुटुंबाचे एकुलते एक वारस होते. त्यांना आई, पत्नी, दोन मुलगा मुलगी असा त्यांचा परिवार आहे. ही या महिन्यातील दुसरी घटना असून काही दिवसांपूर्वी जातेगाव येथील गवंडी कामगार देवीदास शेळके यांचा पण सर्पदंशानं मृत्यू झाला होता. आरोग्य यंत्रणावर पुरेसा उपचार मिळत नसल्यानं नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.